शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना जे वयस्कर झालेले आहेत, ज्यांना बसून काम करायचं आहे आणि ज्यांची शेती मोठी आहे, वावरं मोठी आहेत, त्यांच्यासाठी हे जबरदस्त असं अटॅचमेंट आपण आणलेलं आहे. ट्रॉली जोडून मागं बघू शकता की ट्रॉली जोडलेली आहे आणि पुढे बघू शकता आपला रोटर जोडलेला आहे. रोटर आपलं विडिंग करतोय आणि आपली जी ट्रॉली आहे ती आपल्याला बसायला दिलेली आहे. आणि बघू शकता वाचप्यामध्ये आठ इंचापर्यंत सहजरित्या खोलवर ते जातंय आणि बसून सुद्धा आपण आपल्या शेताची कामे करू शकतो. असा हा सर्वोत्तम पॉवर विडर, याला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडू शकतो आणि या मशीनला एक टनापर्यंत जी ट्रॉली आहे ती आपला माल खेचू शकते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery Satara या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल agrineer ॲग्रो मशिनरीच्या वतीने तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी आपल्याला प्रेम दिलं आणि आज जे काही प्रेम आहे त्यासोबतच आपल्या कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण मशीन पोहोचवलेले आहेत आणि आपण अशा जबरदस्त अशा मशीन देतो की ज्याच्या मदतीने आपण आपल्या शेताची सर्व कामे करू शकतो. शेतकऱ्यांना बांधवांना कोणताही त्रास होणार नाही हे विजन ठेवून आपण आपल्या मशीन तयार करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांचं शेत मोठं आहे आणि त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना आता म्हणजे उभं राहून जमत नाही, त्या शेतकरी बांधवांनी बसून सुद्धा आपण आपली जी काही मशागत आहे ती करू शकतो. आपला जो रोटर आहे तो चालवू शकतो. आणि एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये ते कसं चालतंय, मागं जो ही जी बसायची सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, ही अटॅचमेंट हे कशा प्रकारे चालतंय, विडिंग कसं करतंय, लाईव्ह डेमो सुद्धा दाखवणार आहे. या सॉलिड टायर आहे की यामध्ये त्याला ट्यूब नाही, काय नाही, पंक्चर होणार नाही. पुढे बघू शकता बत्तीस बेडचा रोटर आहे, सात एच पीचं प्रीमियम इंजिन आपल्या मशीनला जोडलेलं आहे. एका वर्षाच्या गॅरंटी सोबत हे मशीन आपण देतो. आजच्या व्हिडिओमध्ये हे जे शेत आहे ते कशा प्रकारे आजपर्यंत बघितलं असेल की तुम्ही उभं राहून आपलं हे मशीन चालतंय, पण आज आपण असं दाखवणार आहे की ही जी ट्रॉली जोडून कशा प्रकारे चालते ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे आणि कशा प्रकारे चालते ते सुद्धा आपण लाईव्ह बघूया. यामध्ये ट्रॉली जर बघत असाल की यामध्ये स्टँडिंगची सीट सुद्धा असते. आता ही बसायची सीट आहे, ह्याच्यावर मी बसलेलो आहे. आणि टायरचा बघू शकता की अगदी साडेतीन फुटाचा रोटरचं तेवढंच माप त्याचं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाय ठेवायला जागा आहे. पुढे बघू शकता की जे अटॅचमेंट आहे ते खळग्याला तिकडे जोडलेले आहे, जिथं डेप्थ रॉड आपण जोडतो तिथं ही अटॅचमेंट जोडलेली आहे. मागं बघू शकता हे टायर आहेत, पुढे बघू शकता बत्तीस बेडचा रोटर आहे. एकंदरीत बघू शकता हे मशीन कसं चालतंय लाईव्ह दाखवणार आहे. पहिल्या गिअरवर कसं चालतंय, दुसऱ्या गिअरवर कसं चालतंय, विडिंग चांगल्या प्रकारे करतंय का, रोटर चांगल्या प्रकारे मारतंय का, घातीमध्ये कसं चालतंय, लाईव्ह बघूया. तर शेतकरी तुमचा काही जास्त वेळ घेत नाही, आपण डायरेक्ट आपण लाईव्ह डेमोकडे वळूया. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपलं मशीन चालू करूया आणि लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकताय की हे कशा प्रकारे चालत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जो पहिला गिअर आहे तो टाकलेला आहे आणि या घातीमध्ये आपलं शेत कशा प्रकारे चालतंय बघू शकता की डेप्थ सुद्धा आठ इंचापर्यंत जात आहे. आणि नॉर्मल जसं आपण जे उभं राहून चालवतो त्याचप्रमाणे बघू शकता की बसून सुद्धा हे चालत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या मदतीने आपण आपल्या शेतातील सर्व कामे करू शकतो. नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी सरी पाडणे, भर लावणे यांसारखी कामे या मशीनच्या मदतीने आपण करू शकतो. एकंदरीत बैलजोडीचे सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम पॉवर विडर, याला मिळते पन्नास टक्के सबसिडी. या मशीनचा फायदा काय आहे बघू शकता. माझ्या डाव्या हातामध्ये जी अटॅचमेंट आहे ती अटॅचमेंट मी दाबल्यामुळे आपलं मशीन पुढे पुढे जात आहे. ज्यावेळी हे माझ्या हातात सटतं त्यावेळी मशीन जागेवर थांबतं, कोणता ऍक्सिडेंट होत नाही, कोणाच्या अंगावर जात नाही, काही नाही. त्यानंतर परत एकदा मी दाबतो, मशीन चालू होईल. बघा, बघू शकता यामध्ये कोणताही ऍक्सिडेंट होत नाही, असं सेफ्टी अटॅचमेंट आपण दिलेला आहे. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ज्यांचं वय झालेलं आहे त्या वय झालेल्या शेतकरी बांधवांसाठी हे मशीन जबरदस्त आहे. आणि बघू शकता कशा प्रकारे वळवत आहे मी. शेतकरी बांधवांसाठी ही जबरदस्त असं अटॅचमेंट आपण बनवलेलं आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो टर्न सुद्धा घेऊ शकता. ज्यांची जी शेती आहे ती लांब आहे, लांब म्हणजे कसं, ज्याची वावरं अशी मोठी आहेत त्यांच्यासाठी हे बघू शकता सिटिंग अरेंजमेंट आपण केलेलं आहे. वळायला आपल्याला जागा असेल तर नक्की हे अटॅचमेंट तुम्ही घ्यावं आणि या मशीन सोबत तुम्ही बैलजोडी सर्व कामे करू शकताय. नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे सर्व कामे, शेताची सर्व कामे हे मशीन चांगल्या प्रकारे करते. यामध्ये पहिला गिअर आहे, त्यानंतर मी दुसरा गिअर टाकून मी तुम्हाला दाखवतो. दुसरा गिअर टाकल्यानंतर स्पीड आणि ताकद दोन्ही सुद्धा वाढतंय. बघू शकता स्पीड सुद्धा वाढलेला आहे आणि इंजिनची ताकद सुद्धा वाढलेली आहे. हे तुम्हाला कोणी सांगत नाही शेतकरी मित्रांनो. agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, जे काय आहे ते आपण लाईव्ह दाखवतो, कारण आपलं कसं असतं, जे हाय ते हाय, नाही ते नाही. मित्रांनो, या मशीनला रिव्हर्स गिअर सुद्धा आहे. रिव्हर्स मध्ये कसं मशीन येते लाईव्ह दाखवतो. दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स. रिव्हर्स गिअर देताना ऍक्सिलेटर झिरो ठेवायचा. मशीन बघू शकता न्यूट्रल करायचं. त्यानंतर बघू शकता हा रिव्हर्स गिअर आहे आपल्या उजव्या हातात, काळा लिव्हर आहे तो दाबलेला आहे. त्यानंतर दाबल्यानंतर बघू शकता की मशीन मागे येत आहे. अतिशय जबरदस्त. रिव्हर्स गिअर देताना ऍक्सिलेटर द्यायचा नाही, कारण की ज्यावेळी ते डायरेक्ट मशीन असं उचलतं तर त्यामध्ये असं कोण सांगत नाही. मी काय आहे ते लाईव्ह दाखवतो, कारण आपण आपल्या शेतकरी बांधवांना मशीन देतो. आपलं जे काय आहे ते लाईव्ह असतंय. agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी केलेली कंपनी. त्यानंतर बघू शकता रिव्हर्स गिअर अतिशय नॉर्मल मध्ये मशीन मागे जात आहे. मला कोणताही त्रास झाला नाही. तुम्ही ऍक्सिलेटर ऍक्सिलेटर जास्त दिला आणि जर रिव्हर्स गिअर टाकला तर ते एकदम मशीन मागे येतं. ऍक्सिलेटर कधी पण झिरो करायचा. त्यानंतर बघू शकता की हा रिव्हर्स गिअर असा दाबायचा आणि मशीन मागे यायचं. झिरो ऍक्सिलेटर मध्ये मशीन मागे येते म्हणजे मशीन काय क्वालिटीचं आहे, मशीनची काय पॉवर आहे तुम्हाला लक्षात आलं असेल. ज्यांना इंजिनचा अभ्यास आहे त्यांनी सुद्धा त्यांना सुद्धा कळालं असेल की असं जबरदस्त असं मशीन आपण लॉन्च केलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. अशा प्रकारे मित्रांनो, कसा वाटला हा लाईव्ह डेमो? एकंदरीत या मशीनचा लाईव्ह डेमो सुद्धा दिलेला आहे. मागे सिटिंग अरेंजमेंट बसवलेली आहे. बसून सुद्धा तुम्ही आपल्या शेताची मशागत करू शकता या मशीनच्या मदतीने. या मशीनला आहे पन्नास टक्के subsidy, free live demo, free home delivery, सोबत पाच अटॅचमेंट फ्री. हे मशीन बैलजोडी सर्व कामे करतंय आणि एकंदरीत हे मशीन आपल्या फायद्याचं आहे. त्यामध्ये आपल्या रोजगारांचा जो खर्च आहे तो सुद्धा कमी होऊ शकतो. एका तासाला फक्त साडेसहाशे एम एल त्यामध्ये पेट्रोल त्याला लागतंय. आणि बघू शकता इंजिन ऑइल आणि गिअर ऑइल टाकलं की अगदी पन्नास पन्नास तास मशीन चालवलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. आणि एकंदरीत आपल्या मशीनला एक वर्षाची गॅरंटी आहे. त्यामुळं हे मशीन आहे ते F M T T I certified आहे.
दोन हजार एकोणीस पासून कंपनी आपली या मशीनला सबसिडी देत आहे आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सबसिडीची पूर्ण प्रोसेस, फॉर्म भरण्यापासून ते पैसे येण्यापर्यंतची प्रोसेस कंपनी करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मशीन घ्यायला तुम्हाला काहीच हरकत नाही. एकंदरीत असं हे मशीन तुम्हाला कोणी देणार नाही. बाकीचे लोक आहेत ते तुम्हाला नंतर सर्व्हिस देत नाहीत. आपल्याकडं साडेसात हजार स्क्वेअर फूटचं गोडाऊन आहे. या नटापासून ते वरच्या अटॅचमेंट पर्यंत काही जरी लागलं तरी आपण तुम्हाला एनी टाइम देऊ शकतो. ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपला कस्टमर सपोर्ट आहे. एवढ्या सगळ्या संधी असताना तुम्ही ॲग्रीनीरचं मशीन नक्की घ्यावं, एवढंच या व्हिडिओच्या मा-, माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्टँडिंग जर सीट खरेदी करायची असेल तरी सुद्धा तुम्ही स्क्रीनवर नंबर त्यावर संपर्क करा. तुम्हाला मशीन सोबत पाच अटॅचमेंट तुम्हाला देणार आहे. स्टँडिंगची सीट तुम्हाला पाहिजे असेल तरी तुम्ही एक्स्ट्रा जे काही त्याची अमाऊंट आहे त्यामध्ये दहा हजार, आठ हजार अशा बऱ्याच साऱ्या आपल्याकडे व्हरायटी आहेत. त्यामुळे तुम्ही को-, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही ट्रॉली घेऊ शकताय आणि एकंदरीत हे मशीन आपल्या फायद्याचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्की संपर्क करा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.